सोलापुरात सावकाराच्या त्रासाला कंटाळून एका नागरिकानं जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. ही घटना सोलापूरच्या नई जिंदगीमध्ये घडली असून महबूब अब्दुल हक कुरेशी वय 45, राहणार बेरिया हॉलजवळ, सध्या विजयलक्ष्मी नगर, नई जिंदगी, सोलापूर असं मृताचं नाव आहे. पोलिसांना मृतदेहाशेजारी एक चिठ्ठी देखील मिळाली आहे. प्राथमिक माहितीनुसार आज मंगळवार 22 जुलै 2025 रोजी दुपारच्या सुमारास त्यांनी आपल्या राहत्या घराच्या पहिल्या मजल्यावरील खोलीत साडीच्या सहाय्याने फास घेत जीवन संपवलं. ही बाब लक्षात येताच त्यांच्या नातेवाईकांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. घटनास्थळी MIDC police ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल गायकवाड दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईक व स्थानिक नागरिकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली. घटनास्थळी एक चिठ्ठी देखील आढळली असून त्यामध्ये संबंधित व्यक्तीने सावकाराच्या सततच्या मानसिक त्रासामुळे जीवन संपवण्याचा निर्णय घेतल्याचं नमूद केल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत.